मुंबईतील रखरखत्या उन्हात गारेगार आणि मजेदार सफरीचा अनुभव घ्यायचा असेल तर वॉटर किंगडमला नक्की भेट द्या. भारतातील सर्वात मोठ्या आणि रोमांचक वॉटर पार्क्सपैकी हा एक आहे. शनिवार आणि रविवार डीजे निक फोरच्या संगीतमय तालावर धुंद होता येणारे तुम्हाला. आपल्या लहान मुलांसह, कुटुंबासह आणि मित्रमैत्रिणींसोबत वॉटर किंगडमला तुम्ही भेट देऊ शकता आणि अविस्मरणीय आठवणींचा खजिना सोबत घेऊन जाऊ शकता. वॉटर किंगडममधल्या उंचच उंच आणि नागमोड्या एड्रेनालाईन पंपिंग आणि वॉटर स्लाइडच्या थरारासह तलावांमध्ये स्प्लॅश करू शकता. दरम्यान पाच मेला अंतिम पूल साईट पार्टी होणार आहे. तर लाटांवर स्वार होत थंडगार पाण्याने ताजे तवाने तुम्हाला होता येईल. बोरिवलीच्या उत्तरेकडील उपनगरात बावीस एकरापेक्षा जास्त क्षेत्रामध्ये Water Kingdom पसरलेला आहे. प्रत्येक वयोगटासाठी वॉटर किंगडममध्ये थरारक वॉटर स्लाइड्स पासून वॉटर पूल पर्यंत सर्व काही तुम्हाला अनुभवता येणार आहे.